हिरकणी बुरुज माझं साम्राज्य या बुरुजावर मी इंदू गायकवाड आपले स्वागत करत आहे. आयुष्यामध्ये माणसाला अनेक चढ उतार येतात. परिस्थिती ही सारखी राहत नाही, वातावरण सारखं राहत नाही, चढ उतार हे असतातच. या जीवनामध्ये माणसाची परीक्षा ही सदैव असते आणि या प्रसंगांना माणूस कसं सामोरे जातो, कसं जगतो यावरती त्याचं आयुष्य अवलंबून असतं. या आयुष्यामध्ये अनेक चढ उतार हे त्याच्या त्यालाच भोगावे लागतात. त्या चढावरती त्याला जास्त एनर्जी लावावी लागते, उतारावरती सुद्धा समतोल त्याचा तोल सावरावा लागतो, नाहीतर त्या ठिकाणी सुद्धा त्याचं पतन होण्याची जास्त शक्यता असते. माणूस स्वतःला बॅलन्स करायला हा जन्मजात शिकतो, त्याच्यामध्ये ती क्षमता असते. फक्त काही वेळेला तो बिथरतो किंवा मग वेगवेगळ्या गोष्टींमुळं तो भरकटतो, त्यावेळेला त्याच्या मनावरती नियंत्रण राहत नाही, त्यामुळं मग त्याच्या कुठल्याही विचारांवरती नियंत्रण राहत नाही, तो वाटेल तसा वागायला लागतो आणि स्वतःला कमजोर समजायला लागतो. परंतु हे यातनामय जीवन जगताना त्याला या गोष्टींचं भान हे ठेवावंच लागतं आणि एक नैसर्गिक शक्ती अशी माणसामध्ये आहे की ती त्याला त्या ठिकाणी जरी तो दुर्बल झाला, कमजोर झाला, त्या परिस्थितीला सामोरं जायला सक्षम राहिला नाही, तरी एक अंतर्गत अशी एक ऊर्जा असते, जी सूक्ष्म शक्ती असते, ती त्याला आतून जागृत करत असते, सतत त्याला प्रोत्साहित करत असते आणि त्या दुःखाला, त्या वेदनेला, त्या यातनेला सामोरं जायला ती एक शक्ती देत असते. ही शक्ती त्या माणसामध्ये जन्मतः असते, नैसर्गिक असते. तर या शक्तीचा वापर करून तो यातून बाहेर पडत असतो. आता बघा, कित्येक माणसांना कित्येक याद यातनांना, वेदनांना आणि दुःखांना सामोरं जावं लागतं. त्यांना कुठं आनंद होतो या गोष्टींना सामोरं जाताना, परंतु जाणं हे भागच पडतं. त्यांना हे आघातच इतके होतात की त्यांना त्याला सामोरं गेल्याशिवाय रा- पर्याय राहत नाही आणि ते त्यांना स्वीकारावं लागतं. या परिस्थितीमध्ये त्यांना एकटंच सामोरं जावं लागतं. तिथं दुसरा कितीही जवळचा माणूस असला, कितीही नात्यातला माणूस असला, कितीही त्याचा अगदी जीव का प्राण असणारा माणूस असला तरीसुद्धा तो त्या यातनेला दूर करू शकत नाही, त्याच्या वेदनेला दूर नाही करू शकत, त्याच्या दुःखाला नाही दूर करू शकत. थोडंफार मार्गदर्शन करू शकतो, थोडीफार सहानुभूती दाखवू शकतो, थोडीफार मदत करू शकतो किंवा थोडंसं उसणं अवसान आणून थोडंफार बळ देऊ शकतो, परंतु ती यातना जी त्याच्या वाट्याला आलेली, जे भोग त्याच्या वाट्याला आलेले ते दूर नाही करू शकत, ते त्याला बाजूला नाही करता येत. तर ही क्षमता ही त्या माणसाला स्वतःलाच विकसित करावी लागते. कित्येकदा बघा, कित्येक माणसाच्या आयुष्यामध्ये काय किती वेदनादायी प्रसंग होतात. कोणाची नोकरी जाते, कोणाचा अपघात होतो, कोणाचा विश्वास मोडला जातो, जिथं ज्यांच्यावर विश्वास ठेवलेला असतो त्यांनी त्यांचा विश्वासघात केलेला असतो, गद्दारी केलेली असते किंवा त्यांना फसवलेलं असतं किंवा त्यांचा वापर करून घेतलेला असतो. कोणाचं काही परीक्षेमध्ये फेलियर आलेलं असतं, अपयशी झालेले असतात, कोणाचं बिझनेसमध्ये लॉसमध्ये गेलेले असतात, त्यामध्ये ते गर्तेत सापडलेले असतात, कर्जबाजारी झालेले असतात किंवा कोणाचा अपमान झालेला असतो, कोणाला घरातून बाहेर हाकलून दिलेलं असतं, कोणाला कोणाच्या नजरेतून उतरलेलं असतं, कोणी कोणाचा अनादर केलेला असतो, कोणी कोणाचा पान उतारा केलेला असतो. अनेक प्रकारचे दुःख असतात, अनेक प्रकारच्या यातना असतात, अनेक प्रकारच्या वेदना असतात. हे त्या माणसाला ज्याच्या त्याच्या परिस्थितीनुसार, वेळेनुसार वाट्याला आलेले असतात आणि त्याचे भोग हे त्याला भोगावे लागतात. त्याचे जे वेदना आहे ते त्याला सहन कराव्या लागतात आणि त्या काळातून, त्या प्रोसेसमधून त्याला हे जाणं भाग असतं आणि त्या काळामध्ये त्याला त्या जाऊ द्यावं. म्हणजे किती आपण त्यांच्याजवळ असलो त्या प्रसंगांमध्ये, त्या याच्यामध्ये, तरी आपण त्यांना एका वेगळ्या मर्यादेपर्यंतच मदत करू शकतो. कारण का ज्याचं दुःख, ज्याची यातना ही त्याच्या शरीराला, मनाला होत असते. एखाद्याला विश्वासघात झालेला आहे तर त्याचं मन दुखावलेलं असतं. त्या मनाला स्थिरता येण्यासाठी, त्याला पुन्हा उभारी येण्यासाठी, पुन्हा त्याला सक्षम होण्यासाठी ताकद ही लागते, त्यासाठी वेळ लागतो, त्यासाठी त्याची मानसिकता लागते. तर या गोष्टी त्या व्यक्तीला करू द्याव्यात. त्या ठिकाणी हस्तक्षेप केला, ढवळाढवळ केली किंवा त्यांना त्यातून जबरदस्तीने ओढून बाहेर काढायचा प्रयत्न केला, अगदी अक्षरशः हाताला धरून ओढून जबरदस्तीने त्या स वेदनेतून, यातनेतून बाहेर काढायचा जरी प्रयत्न केला तरी तिथं ते तुटायची शक्यता असते. तिथं जे जुळून येणारं असतं, जो वेळ त्यांना लागतो त्या मानसिकतेला पुन्हा ट्रॅक पकडायला, पुन्हा त्या वेदनेला बाहेर बाजूला करून आणि त्यातून पुन्हा सुखाच्या क्षणाकडे येण्यासाठी जो काळ लागतो, जी वेळ लागते, तर तो त्यांना घेता आला पाहिजे आणि तो वेळ त्यांनी दिला पाहिजे. तर जवळच्या माणसांनी अगदी जबरदस्तीने त्यांना त्यातून बाहेर काढायचा प्रयत्न करायचा नाही. त्यामध्ये ते जास्तच तुटले जातात, मन दुभंगलं जातं, पुन्हा चिडचिड होण्याची क्षमता, शक्यता जास्त असते आणि त्यांच्या क्षमतेवरच ते विश्वास ठेवत नाहीत की कुठंतरी स्वतःला मग कमजोर समजायला लागतात. तर त्यांची वेदना त्यांनाच सहन करायची असते, त्यांची आयुष्याची लढाई त्यांनाच लढायची असते. त्या विश्वासघातावरती, त्या वेदनेवर, दुःखावरती फुंकर त्यांनाच घालायची असते. आपण इतर माणसं फक्त एका मर्यादेपर्यंत त्या ठिकाणी हस्तक्षेप करू शकतो किंवा त्यांना समजावून सांगू शकतो. त्याच्या पलीकडं तर त्यांनाच त्या गोष्टीला सामोरं जावं लागतं. तर असं आपणही अशा परिस्थितीमध्ये जरा शांत राहणं आणि फक्त बघत राहणं की त्याच्या शक्तीला त्याला लढू द्यावं आणि त्याच्या दुःखांना तो कसं सामोरं जातोय, जिथं आपली खूपच गरज पडेल तर त्याच ठिकाणी आपण जर मध्यस्थी केली तर ती फायद्याची ठरते. नाही तर मग जे दुःख वेदना आहे त्यातून हे तर आणि चक्र चालूच असतं. असं नाही तुम्ही एक वेळेला त्याला त्यातून बाहेर काढाल, एखाद वेळेला मदत कराल, एखाद वेळेला त्याला धीर द्याल, एखाद वेळेला आधार द्याल, संरक्षक भिंत बनाल, परंतु तुम्ही कायमस्वरूपी त्यांच्याबरोबर असणार नाहीयेत. वेळ प्रसंग कधी येईल, केव्हा येईल, कुठे येईल काहीच सांगू शकत नाही. अशा वेळेला तिथं कोण असणार आहे धीर द्यायला, पुन्हा त्यांना सांभाळायला, पुन्हा त्यातून वर काढायला. तर ही क्षमता, ही जी ताकद आहे, तर ती त्यांना एकदा त्यांची लढाई करून, त्यांच्याशी ते फाईट करून आणि त्यांना ते अनुभव घेऊ द्यात, त्यातून काही बोध पण घेऊ द्यात, त्यातून शहाणपणही येऊ द्या त्यांना, विश्वासही त्यांना पुन्हा नव्याने कमवू द्यात. तेव्हा ते पुढं जेव्हा प्रसंग घडतील तर त्याला ते सामोरं जायला सक्षम हो बनतील. नाहीतर मग प्रत्येक वेळेला ते असेच कमजोर स्वतःला समजतील आणि याचा परिणाम असा होईल की त्यांना नंतरच्या ज्या यातना, वेदना, दुःख जे आयुष्यात शेवटपर्यंत येणार आहे तर त्याला सामोरं जायला त्यांच्यामध्ये शक्तीच राहणार नाही. शक्तिहीन होतील, ते दुबळे होतील आणि सतत परावलंबी जगतील आणि अपेक्षेने बघतील इतरांकडे की कोणीतरी मला मदत करेल, कोणीतरी माझी मदत केले करेल आणि मला या संकटातनं बाहेर काढेल. त्यामुळे तो असा डिपेंड राहायला लागेल. तर असं आपण करू नये आणि म्हणूनच आपण काय करायचं तर अशा वेळेला त्यांचं जे करणं आहे, त्यांची जी कृती आहे, ते जे स्टँड घेत आहेत, ते जे ॲक्शन घेता येते, ते जे त्यांच्या वाटा स्वतः शोधता येते आणि स्वतः निर्णय घेता येते, एक राईट वे जाण्याचा प्रयत्न करता येते, योग्य डिसिजन घेता येते, विचार करता येते, जुन्यातून बोध घेता येते, नवं काहीतरी शोधता येते, नवनिर्मितीचं जेव्हा ते शोधायला लागतील, बघायला लागतील, आत्मसात करतील ते गुण, त्यावेळेला ते स्वतःच्या पायावरती पुन्हा खंबीरपणे उभे राहतील. त्या वेदनेतून, त्या दुःखातून आणि त्या वाईट प्रसंगातून ते पुन्हा पूर्ववत व्हायला मदत होईल त्यांना. ते स्वतःच स्वतःला ते स्वतः चांगल्या प्रकारे हँडल करू शकतील आणि सक्षम करू शकतील. तर अशा वेळेला आपण त्या मर्यादेत राहावं आणि आपण त्यांच्या जास्त जवळ जायचा प्रयत्न करू नये. त्यांच्या आयुष्याची लढाई त्यांना लढू द्यावी.